गुड मॉर्निंग योग साधक बंधू भगिनींनो, आज आपण पोटावरील फॅट्स कमी करण्याच्या जी काही कृती आपण समजावून घेऊ आहोत त्यामध्ये या भागामध्ये त्रिकोणासन आणि पार्श्व त्रिकोणासन समजावून घेणार आहोत. ठीक आहे, पोटाच्या साईडला जे टायर येतं ते कमी करण्यासाठीच्या कृती आहेत दोन्ही. मी ती कृती करून दाखवतो. ठीक आहे, आधी मी आधीच्याही भागात सांगितलंय की त्या कृती करण्याच्या आधी बंध लावून घ्या. या कृतीमध्ये तुम्ही बंध लावले नाही तरी चालतील. तुम्हाला यात बंध न लावता सरळ स्टँडिंगमध्ये तुमच्या वॉर्मअप्स काही झालेले असतील त्यात तुम्ही करू शकाल. ठीक आहे, चला मी कृती करून दाखवतो. आपण सरळ शांतपणे उभे आहोत. आधी किमान काही वॉर्मअप झालेले आहेत. हा भाग तुमचा व्यवस्थितरित्या ऍक्टिव्ह झालेला आहे असं तो आपण समजवू. त्यानंतर आपल्याला पुढची कृती करायची. दोन्ही पायात अंतर घेतलंय, दोन्ही हात बाजूला आहेत छान. बघा, सुरुवातीला जर तुम्ही गुडघे असे करून केलं तरीही चालेल. जर पायाच्या मागे लिगामेंट्समध्ये काही त्रास असेल तर, नसेल तर पाय सरळ ठेवा, पायाची बोटं सरळ, दोन्ही हात बाजूला, छान श्वास घ्या, छोटासा फ्लाय घ्या, अशा पद्धतीने घेतलाय. श्वास सोडत उजवा हात डाव्या डावा हात घेतलाय, उजव्या पायाच्या समोर ठेवायचा. ठीक आहे, दुसरा हात वर. आता तुमच्या कमरेला इथं पीळ बसतोय. बघा मी काय केलंय, श्वास घेतलाय, श्वास सोडत खाली, दुसरा हात वर, नजर माझी वरच्या हाताकडे आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा श्वास घेत वर. आले लक्षात? परत एकदा दाखवतो. दोन्ही हात बाजूला, छान श्वास घ्या, श्वास सोडत रिलॅक्स मध्ये हात खाली वरती. एक, दोन, तीन, चार, पाच. आलंय लक्षात काय केलंय? त्रिकोणासन केलंय आपण. याच पद्धतीने दोन्ही हात बाजूला. आता यामध्ये आपण दोन्ही हात एकाच पायासमोर ठेवणार आहोत. श्वास सोडत दोन्ही हात एकाच पायासमोर, नजर माझी गुडघ्याकडे. एक, दोन, तीन, चार, पाच. पोटावरील फॅट्स कमी करण्याच्या सोप्या कृती आपण समजावून घेत आहोत. ठीक आहे, त्यानंतर अवघड कृती ही आपण देणार आहोत. पुन्हा दोन्ही हात बाजूला, पुन्हा छान श्वास घ्या, श्वास सोडून द्या, दोन्ही हात, नजर गुडघ्याकडे. एक. तुमचे हात जर टेकणार नसतील, इथे येणार असतील तरी चालतील, हात इथे येऊ द्या, पण पाय बेंड करू नका. ठीक आहे, पाय सरळ, दोन्ही हात इथं तरी चालेल, हात जमिनीला टेकले तरी चालतील. एक, दोन, तीन, चार, रिलॅक्स. आलंय लक्षात काय केलं? दोन्ही हात बाजूला, एक हात खाली, पुन्हा दुसरा हात वर, विरुद्ध बाजूला. पण ज्यांना कमरेमध्ये त्रास आहे, ज्यांच्या कमरेमध्ये गॅप आहे, त्यांनी ही कृती करायची नाही. ठीक आहे, आता आपण उग्रासन पाहू. दोन्ही पायांमध्ये मी अंतर घेतलंय, खाली दोन्ही हात समोर ठेवलेत. पायातलं तुम्हाला जमिनीवर डोकं टेकवायचं आहे आपल्याला, त्यामुळे पायातलं अंतर वाढवावं लागेल. मी आता डोकं खाली घेतलंय आणि इथंच रेस्ट झालंय. एवढं करून थांबले तरी चालेल सुरुवातीला, ठीक आहे. श्वास सोडत इथंच थांबा. एक, दोन, तीन. तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मी तीन भाग दाखवले, तीन काउंट केले. आता मी पूर्ण आसन दाखवतो. दोन्ही डोकं खाली टेकवलंय मी, डोकं दोन्ही हात, एक हाताने अंकल होल्ड केलाय, दुसऱ्या हाताने केलाय. एक, दोन, तीन, चार, पाच. ठीक आहे. परत घाई न करता एक हात समोर, दुसरा हात समोर, पुन्हा पाय जवळ, एक पाय, दुसरा पाय, रिलॅक्स. आलंय लक्षात? <clears throat> परत दाखवतो. उग्रासनात कुठलीही घाई करू नका. पाय बाजूला, खाली जातोय, दोन्ही हात समोर. पुन्हा पायातलं डिस्टन्स वाढवावं लागणार आहे खाली जायला, आणखी वाढवले, पण माझा भार हातांवरती आहे, हातांवरचा भार काढणार नाही, घाई करणार नाही. ठीक आहे, ओके. दोन्ही हात खाली, एक हात उचललाय, दुसरा उचललाय. यावेळी माझ्या शरीराचा अर्धा भाग डोक्यावर आहे आणि अर्धा भाग पायांवर आहे. एक, संथ श्वसन. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आले लक्षात? दोन्ही हात समोर, हाताची मदत घेऊन उठायचे, घाई करायची नाही. पाय जवळ, दुसरा पाय जवळ, रिलॅक्स. आलंय? चला, आपण या भागात तीन कृती समजावून घेतल्यात. यात बंध लावण्याची गरज नाही. काय केलं? दोन्ही हात बाजूला घेऊन त्रिकोणासन केलं एका हाताने. त्यानंतर दोन्ही हात बाजूला आणि दोन्ही हात एकाच पायाजवळ. छान श्वास घ्यायचा, सोडायचा. श्वास कधी सोडायचा ते सांगतो. ज्यावेळी आपण जमिनीच्या वरती उठत असू उंच, त्यावेळी श्वास घ्या, जमिनीकडे जाताना श्वास सोडा. ठीक आहे. त्यानंतर उग्रासन करताना तीच पद्धत, दोन्ही हात बाजूला, दोन्ही पायात अंतर, खाली वाकताना श्वास सोडत जा, हात व्यवस्थित रेस्ट करा, श्वास सोडत डोकं जमिनीकडे, दोन्ही हातांवर छान भार येऊ द्या. भार डिवाइड करा, पन्नास टक्के हातांवर, मग पायांवर, आणि तिथंच थांबा. जेवढं जाईल तेवढंच. आज कमी गेलं, उद्या थोडं आणखी जाईल, आठ दिवसांनी आणखी जाईल. एकवीस ते तीस दिवसानंतर छानपैकी डोकं टेकायला लागेल. घाई करू नका. ज्यांच्या कमरेमध्ये गॅप आहे त्यांनी अजिबात केलं नाही तरी चालेल. सोप्या कृती करा. ठीक आहे, चलो. आपण नियमित क्लासच्या दोन प्लेलिस्ट दिलेल्या आहेत.
पंचेचाळीस मिनिटांचा एक क्लास आहे, त्याची चौसष्ट दिवसाची पहिली प्लेलिस्ट आहे आणि त्यानंतर पंचावन्न दिवसाची दुसरी आहे. दुसऱ्या लिस्टमध्ये काही अवघड आसनं आहेत, पहिल्या लिस्टमध्ये सोप्या क्रिया आहेत. ओके, नियमित क्लाससाठी चॅनलला भेट द्या आणि आसनं आवडले असतील, क्रिया आवडल्या असतील तर लाईक करायला विसरू नका. ओके, चलो थांबतोय. Good day, bye.